अ, सांगलीमध्ये आलो आणि भोपी सरांच्या ऑफिसला अ, भेट देण्यासाठी सगळी ही टीम आम्ही आलो आणि यानंतर एवढं मार्गदर्शन दिलं भोपी सरांनी की अ, प्रत्येकाला आरोग्याची गरज आहे आणि प्रत्येकानेच आ, वापरावं असं आमचं म्हणणं आहे. पण काही लोकांना काय होतंय की ह्याचा गैरसमज होतोय. पण ज्यावेळेस माणसाच्या लक्षात येईल किंवा ज्यावेळेस या ऑफिसला भेट देतो आणि या कंपनीचं प्रोजेक्ट काय आहे हे नंतर तुमच्या लक्षात येईल. पण आमचं एवढंच म्हणणं आहे की प्रत्येकाने वापरावं आणि या ऑफिसला येऊन भेट द्यावं, हीच आमची इच्छा आहे सर्वांना. नमस्कार.
नमस्कार मित्रांनो, आज अ, खैरे बाप्पा हे जामखेड, अ, अहमदनगर, अ, अहिल्यानगर जिल्ह्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आज जवळपास गेली अ, वर्ष दीड वर्ष झालं ते E-Biotoriumचं मॅग्नेटिक मॅट्रेस वापरत आहेत. अ, मी त्यांना जा- वि- विच- विनंती करणार आहे की अ, हे वापरण्यापूर्वी तुम्हाला काय प्रॉब्लेम होते, काय त्रास होता आणि आता कसं वाटतंय तुम्हाला?
सर, अं, मला तसा त्रास तर भरपूर होता. पण मी एक दोन आजाराची मी थोडं मुलाखत करून देतो की पहिल्यांदा मला अं, प्रश्न म्हणजे अं, मुळव्याधाचा होता, मुळव्याधाचा त्रास होता, तो अक्षरशः माझा नाहीशी झाला आहे. आणि दुसरी गोष्ट, माझं वजन पण वाढलेलं होतं आणि डेहरी पण भरपूर वाढलेली होती, ते सुद्धा माझी कमी झाली. अ, ह्या अ, म्हणजे आता मी वापरून दोन वर्ष पूर्ण झाले मला, पण मला ह्याचा रिझल्ट अगदी दोन ते दीड महिन्यापूर्वीच आलेला होता वापरल्यापासून. पण मला शेजारची किंवा घरची सुद्धा मला अशी म्हणत होती की बा हे काय खरंय, हे कुठं कुठं झोपल्याने कुठं फरक पडतोय का आणि कुठं पा पाणी पिल्याने फरक पडतोय का. पण अक्षरशः कुठलीही गोष्ट करायची म्हणलं तर त्याचा कुठले अनुभव पाहिजे. आता ह्याचा अनुभव आम्हाला भरपूर आला आहे, त्याच्यामुळं अं, मा माझं तर शेवटी स्वतःच एवढं मला व्यवस्थित झालं ना, चार पाच हजार होते माझे नाहीसे झाले. पण तरी माझी एक इच्छा आहे किंवा प्रत्येकाने हे वापरावं अशी माझी इच्छा आहे आणि प्रत्येकाने घ- घराघरीच वापरावं ही माझी शेवटची विनंती.
बापू, तुम्हाला काय प्रॉब्लेम होते जरा तुम्ही पण सांगा, तुम्हाला पण काही प्रॉब्लेम होते?
तुम्हाला रिझल्ट आलेला सांगा काय?
हा.
मला बाय कमरेपासून खाली मुंग्या येत होते.
हा. किती वर्षापासून येत होत्या?
ते जवळजवळ दहा वर्षापासून. पण ते मग हे बायो
बर.
ही बाट.
हे बायोटोरियम घेतल्यानंतर त्या मुंग्या कमी झाल्या आणि शुगर बी लेवलवर बरोबर राहिली. आणखी आणखी एक म्हणजे जे कंबर दुखत होते ते कंबरसुद्धा राहिले. आणि मी सुद्धा अशी इच्छा करतो की आजच्या या धगधगत्या युगामध्ये प्रत्येक घरामध्ये एक का होईना हे बायोटियम हे पाहिजे. त्याच्याशिवाय हे आरोग्य चांगलं राहणार नाही आणि हे प्रत्येकाचं आरोग्य धोक्यात चाललेलं आहे या समाजामध्ये. आता याच युगामध्ये तर प्रत्येक घरामध्ये एक हा हे काय ती किट पाहिजे, पण आता घेत नाही. याला काय काय थोडं काही कारण असतात, हे असतात, पण ह्याची आज गरज आहे एवढं मी सांगू शकतो.
अगदी बरोबर आहे मित्रांनो. हे जे E-Biotorium magnetic mattress आहे हे फक्त याच्यावरती झोपून झोपल्यानंतर आपल्यातलं ब्लड सर्क्युलेशन प्रॉपरली होतं. ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित झाल्यामुळे आपले ऑक्सिजन लेवल वाढते आणि ऑक्सिजन लेवल ज्याची चांगली, ज्याची इम्युनिटी पॉवर चांगली तर आजारी पडत नाही. हा सिद्धांत आहे आणि या सिद्धांतावरती हे काम करतं. परंतु बऱ्याच लोकांना याच्यावरती विश्वास नाहीये. जसं वीस वर्षापूर्वी पाणी विकणं हे कोणाला पटत नव्हतं, वीस वर्षापूर्वी मोबाईलची यंत्रणा अशी येईल असं कोणाला वाटत नव्हतं, परंतु आता सर्वसामान्यांपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे, बिसलरी मागतात. आज मोबाईल हा सर्वांची गरज बनलेला आहे. तसं E-Biotorium हे मॅग्नेटिक मॅट्रेस आहे ही काळाची गरज आहे, परंतु लोकांना याच्यावर विश्वास नाही, तर ते आपल्याला पटवून द्यायचं आहे. आणि याच्यातून जो हे हे बनवलंय हे भविष्यात कुठला आजार निर्माण होऊ नये, परंतु आपल्याकडे हजारो असे रिझल्ट आहेत की ज्यांना डॉक्टरनी हात टेकलेले होते किंवा ज्या ठिकाणी इलाज थांबलेले होते असे सुद्धा आजार दूर झालेले आहेत. तर ओके, आज या ठिकाणी हा सगळा ग्रुप बीडवरून, जामखेडवरून, नगरवरून आलेला, त्यांचं या ठिकाणी आम्ही स्वागत करतो. ओके, धन्यवाद. जय E-Biotorium. नमस्कार.